भगीरथ ग्रामविकास प्रतिष्ठान झाराप व खारेपाटण हायस्कूलच्या पालक शिक्षक संघाच्या संयुक्त सहयोगाने खारेपाटण हायस्कूल व ज्युनियर कॉलेजला इंटरॅक्टिव्ह डिजिटल बोर्ड प्राप्त. सध्याच्या या माहिती तंत्रज्ञानाच्या युगात ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना डिजिटल तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शिक्षण घेण्यासाठी भगीरथ ग्रामविकास प्रतिष्ठान झाराप या संस्थेने सुमारे एक लाख पंधरा हजार रुपये किमतीचा इंटरॅक्टिव्ह बोर्ड पन्नास टक्के अनुदान म्हणजेच सत्तावन्न हजार पाचशे रुपये प्रशालेला देणगी स्वरूपात दिला आहे. त्याचबरोबर खारेपाटण हायस्कूलच्या पालक शिक्षक संघाने देखील सदर इंटरॅक्टिव्ह बोर्डसाठी पन्नास टक्के आर्थिक सहकार्य केले आहे. सदर इंटरॅक्टिव्ह डिजिटल बोर्ड नुकताच प्रशालेत कार्यान्वित करण्यात आला. यापूर्वी देखील भगीरथ ग्रामविकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर प्रसाद देवधर यांच्या माध्यमातून प्रशालेला सुमारे पंचवीस हजार लिटर पाण्याची क्षमता असणारी पाण्याची टाकी देण्यात आली होती. त्याचा देखील प्रशालेला सध्या चांगलाच उपयोग होत आहे. भगीरथ ग्रामविकास प्रतिष्ठानच्या या सहकार्याबद्दल खारेपाटण पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष प्रवीण लोकरे, उपाध्यक्ष भाऊ राणे, सचिव महेश कोळसुलकर, सर्व संचालक मंडळ, प्रशालेचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य संजय सानप, पर्यवेक्षक संतोष राऊत व सर्व शिक्षक यांनी आभार मानले आहेत. तसेच खारेपाटण हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या पालक शिक्षक संघाच्या माध्यमातून उर्वरित रक्कम देण्यात आली. त्याबद्दल पालक शिक्षक संघाच्या उपाध्यक्षा सौ प्राची कांबळी, खजिनदार दिनेश तावडे, सहसचिव गौरी शिंदे, सर्व पदाधिकारी यांचे प्रशालेच्या वतीने आभार मानण्यात आले.